ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News चॅनल. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील दारुम गावातील श्री श्री पावणादेवी मंदिर जिर्णोद्धार अर्थात नूतनीकरण सोहळा झाला संपन्न. कणकवली तालुक्यातील दारुम गावातील श्री पावणादेवी मंदिर याचे नूतनीकरण सोहळा दिनांक 29 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान संपन्न झाले. दिनांक 29 जानेवारी 2025 या दिवशी कलश मिरवणूक, त्यानिमित्ताने गावात वाडीवर देवीच्या कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी ग्रामदेवता देवतांना वंदन करून श्रीफळ अर्पण करण्यात आले होते. सकाळी 8 वाजता प्रायचित्त संकल्प, गणेश पूजन, नांदी श्राद्धांत पुण्याहवचन, ग्रहमंडल, देवता स्थापन पूजन आणि जलाधिवास, कलश स्नान, महाभोजन इत्यादी विधी पार पडल्या. दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी शापित देवतांची षोडोपचारे पूजन, होम हवन, कलश प्राणप्रतिष्ठा, रोहण, पूर्णाहुती बलिदान, अभिषेक, महाआरती, महाभोजन अशा पद्धतीचे कार्यक्रम संपन्न झाले. करवीर पीठाचे परमपूज्य शंकराचार्य विद्यानृसिंह भारती यांच्या उपस्थितीत कलशारोहण महोत्सव पार पडला. श्री पावणादेवी मंदिर नूतनीकरण व कलशारोहण सोहळ्याला मौजे दारुम ग्रामस्थ, पाहुणे मंडळी, मुंबईकर, चाकरमानी, माहेरवाशिनी, पंचक्रोशीतील भक्तगण हे सर्व उपस्थित होते. सांगता सोहळ्याच्या दिवशी मंदिर कलशारोहण, धार्मिक विधी, महाआरती, महाप्रसाद, देवीची ओटी भरणे आणि महिलांकरता सांस्कृतिक व आध्यात्मिक कार्यक्रम असे आयोजित करण्यात आले होते. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये महिलांसाठी हळदी कुंकू समारंभही संपन्न झाला. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष श्री प्रवीण प्रभाकर तळेकर, तसेच कार्याध्यक्ष प्रमोद नारायण तळेकर, उपाध्यक्ष संतोष रमाकांत तळेकर, खजिनदार रवींद्रनाथ हरी तळेकर, देवस्थान समिती अध्यक्ष अशोक विठ्ठल तळेकर, तर मुंबई मंडळ अध्यक्ष मनोहर नारायण तळेकर व इतर सर्व सहकाऱ्यांनी या कामाकरता अधिक मेहनत घेतली. धार्मिक विधी प्रमुख श्री संजय कृष्णा तळेकर, दशरथ राघू सावंत, यशवंत शंकर लिंगायत, विलास पांडुरंग गुरव, शरद केशव गुरव, रवींद्र नाना भोगले, अशोक गणपत तळेकर असे नवीन कार्यकारिणी समिती आहे. अशा मंदिर उद्घाटन वेळी सांस्कृतिक व आध्यात्मिक अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आई भगवती मंडळ मौजे तोरसोले देवगड या मंडळाचे कलाकार यांनी आपली महाराष्ट्रातील संपूर्ण कला सादर केली होती. अशी ही विविधांगी लोककला सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवली तालुक्यात एक आकर्षणाची बाब ठरली. मनोरंजनातून प्रबोधन करणारी अशी ही कला सर्व नागरिकांना आनंद देणारी होती. मुंबई मंडळ अध्यक्ष मनोहर नारायण तळेकर यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना ही माहिती दिली. Bureau report, Loksatyavani news, Mumbai.
सोपान हात धरी, सोपान हात धरी, निवृत्ती खांद्यावरी, निवृत्ती खांद्यावरी, सोपान हात धरी, सोपान हात धरी, गोरा कुंभार बघा मांडीवरी, गोरा कुंभार बघा मांडीवरी. हा हो पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर. पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर. बंका विठूच्या कडेवर, बंका विठूच्या कडेवर, चोखा जीवा बरोबर, चोखा जीवा बरोबर. हा
तो कशाला?
निवृत्ती खांद्यावरी, निवृत्ती खांद्यावरी, सोपान हात धरी, सोपान हात धरी, निवृत्ती खांद्यावरी, निवृत्ती खांद्यावरी, सोपान हात धरी, सोपान हात धरी, गोरा कुंभार बघा मांडीवरी, गोरा कुंभार बघा मांडीवरी. हा हो पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर. पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर. बंका विठूच्या कडेवर, बंका विठूच्या कडेवर, चोखा जीवा बरोबर, चोखा जीवा बरोबर. हा वेड लाविले. हरी हरी बोल रे हरी हरी बोल, हरी बोल रे हरी हरी बोल. चंद्रभागेच्या तिरी मंदिरी, चंद्रभागेच्या तिरी मंदिरी, उभी विठेवरी मूर्ती साजरी, उभी विठेवरी मूर्ती साजरी. दर्शन घेता मात्र तयाचे, दर्शन घेता मात्र तयाचे, तुलती करा फुले हो, तुलती करा फुले. त्याने भक्तांना हो, त्याने भक्तांना, त्याने भक्तांना वेड लाविले हो, त्याने भक्तांना वेड लाविले हो, त्याने भक्तांना वेड लाविले. हरी हरी बोल, हरी हरी बोल हरी हरी बोल. ॐ सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्षं सहस्रपातं सा भूमी विश्वतो वृत्तात्य तिष्ठा दशाडुलम्. हरिभजनीया चित्त जडावे मन व्हावे निष्काम. हरिभजनीया चित्त जडावे मन व्हावे निष्काम. संत पदाची सेवा घडू दे, संत पदाची सेवा घडू दे, हेची मागतो दान. हाक जरा जोमाने हा दादा तुझी गाडी घुंगराची. ही ओढ पंढरीची या पंढरी रायाची, ही ओढ पंढरीची या पंढरी रायाची, आषाढीच्या वारीची देवाच्या दर्शनाची. दर्शा तुम्ही एकदा भेट घडे माय लेकराची. गाडी घुंगराची दादा गाडी घुंगराची. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, नामरंगात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. आता तू सकल जगाचा त्राता, घे कुशीत जा माऊली तुझ्या पायरी ठेवितो माता.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की। धन्यवाद. पाहूया. प्रेमानंदे रंगुनी सारे, प्रेमानंदे रंगुनी सारे, गुण तयाचे घेऊया, गुण तयाचे घेऊया. प्रेमानंदे रंगुनी सारे, प्रेमानंदे रंगुनी सारे, गुण तयाचे घेऊया, गुण तयाचे घेऊया. युगे झाली 28 पंढरीचा वास, वारी सुख लाभे जैसे स्वर्गाचा तो भास. युगे झाली 28 पंढरीचा वास, वारी सुख लाभे जैसे स्वर्गाचा तो भास. कीर्तनात रंगुनी सारे, कीर्तनात रंगुनी सारे, भेट तयाची घेऊया, भेट तयाची घेऊया. कीर्तनाचे रंगीनाचे सखा पांडुरंग, हरपुनी देह भाने नाचण्यात दंग. कीर्तनाचे रंगीनाचे सखा पांडुरंग, हरपुनी देह भाने नाचण्यात दंग. भजनात दंगुनी सारे, भजनात दंगुनी सारे, पंढरीला हो जाऊया, पंढरीला हो जाऊया. प्रेमानंदे रंगुनी सारे, प्रेमानंदे रंगुनी सारे, गुण तयाचे घेऊया, गुण तयाचे घेऊया. चला चला हो जाऊया, पंढरीनाथा पाहूया. चला चला हो जाऊया, पंढरीनाथा पाहूया.
हरिनामाची गाडी निघाली निघाली पंढरपुरा. विठ्ठल विठ्ठल म्हणा भक्त हो विठ्ठल विठ्ठल म्हणा. हरिनामाची गाडी निघाली निघाली पंढरपुरा. विठ्ठल विठ्ठल म्हणा भक्त हो विठ्ठल विठ्ठल म्हणा. विठोबा रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठ्ठल रखुमाई. विठ्ठल रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई जय जय विठ्ठल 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 रखुमाई.
ब्रह्मानंदी देह उडून जाई, ब्रह्मानंदी देह उडून जाई, एक एक खांब वार करी होई, कैलासी तारा जीव भी भक्तांसाठी, जीव भी भक्तांसाठी. तिचे नाम घेऊया ओठी, तिचे अजाने बाहुरूप, जी पूर्ण ब्रह्मस्वरूप, जी पूर्ण ब्रह्मस्वरूप, तिचे अजाने बाहुरूप, जी पूर्ण ब्रह्मस्वरूप. तिचे चरणी लागे सुख, गाणे गा पुरी घेवी सावा, आली अक्कल कोटी गावा. गाणे गा पुरी घेवी सावा, आली अक्कल कोटी गावा. मनी संदेह तो नसावा, आदिमाया शक्ती.
आई तिचे पाठी मागे गाई, आदि माया शक्ती आई तिचे पाठी मागे गाई. ती वटवृक्षाचे ठाई. तुला लाभले अफाट हे वरदान, शक्ती बुद्धीचे तुला लाभले अफाट हे वरदान. धन्य अंजनीच्या सुता तू, नाव तुझे हनुमान. बाहुबलाची अचाट किमिया द्रोणागिरियानी सिलीलया, बाहुबलाची अचाट किमिया द्रोणागिरियानी सिलीलया. तुझ्या कृपेने लक्ष्मणासही मिळाले जीवदान, तुझ्या कृपेने लक्ष्मणासही मिळाले जीवदान. धन्य अंजनीच्या सुता तू, नाव तुझे हनुमान. वज्रा समया भेद शरीरा भेदू शकेना कोणी दुसरा, वज्रा समया भेद शरीरा भेदू शकेना कोणी दुसरा. नाम तुझे घेताच मिळेना दुष्ट शक्ती नामनी आसरा. वीर श्रेष्ठ तू बाहुबली तू बुद्धिवान बलवान, वीर श्रेष्ठ तू बाहुबली तू बुद्धिवान बलवान. धन्य अंजनीच्या सुता तू, नाव तुझे हनुमान. शक्ती बुद्धीचे तुला लाभले अफाट हे वरदान, शक्ती बुद्धीचे तुला लाभले अफाट हे वरदान. धन्य अंजनीच्या सुता तू, नाव तुझे हनुमान.
एक मुखाने करू गर्जना जय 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 हनुमान. हनुमंताने दिलंय आम्हाला शक्तीचं वरदान. एक मुखाने करू गर्जना जय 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 हनुमान. एक करू गर्जना जय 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 हनुमान. हनुमंताने दिलंय आम्हाला भक्तीचं वरदान. दनादन दे दनादन दनादन दे दनादन. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला. मोहन मुरलीवाला. भक्तांसाठी तो जगजेठी, भक्तांसाठी तो जगजेठी, कुबजे सीरत झाला, कुबजे सीरत झाला. हा हो विदुर दत्त दिगंबर गुरु. हा मृदुंग वीणा टाळन चिपळ्या, मृदुंग वीणा टाळन शिपया गाती एकच नाम. कृष्णा काठी औदुंबर तटी गवसे सद्गुरुधाम. त्या धामाचा त्या नामाचा, त्या धामाचा त्या नामाचा ध्यास भक्त हो धरू, ध्यास भक्त हो धरू. ब्रह्मा विष्णू महेश्वराचे, ब्रह्मा विष्णू महेश्वराचे सगुण रूप ह्या हृदयी. ब्रह्मा विष्णू महेश्वराचे सगुण रूप ह्या हृदयी. मनी दाटल्या परमानंदा कुठली सीमा नाही. आत्म्याची गुरु माय भेटली, आत्म्याची गुरु माय भेटली, भाग्यवान लेकरू, भाग्यवान लेकरू. हा गाणगापुरी दैवत माझे, गाणगापुरी दैवत माझे, दत्त दिगंबर गुरु, दत्त दिगंबर गुरु.